नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत अळूची वडी. पण अळूची वडी जरी करायला सोपी असली तर बऱ्याच जणांना जमत नाही, म्हणजे तेलात गेल्यानंतर ती फसकते, फुटली जाते, अशी बऱ्याच जणांची समस्या असते. तर आज जरा आपण वेगळ्या पद्धतीत अळूच्या वड्या करणार आहोत. आणि अळूच्या वड्यांचा रिझल्ट तुमच्या समोर आहे, बघू शकता. इथे मी कटिंग केल्यानंतर कसल्या भारी आपल्या अळूच्या वड्या निघालेल्या आहेत एकसारख्या, आणि इथे तळल्यानंतर सुद्धा तुम्हाला दाखवलेल्या आहेत. अजिबात तेलकट न होणाऱ्या अगदी कुरकुरीत अशा आपल्या अळूच्या वड्या झालेल्या आहेत. आता ह्या कशा करायच्या ह्याच्यासाठी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्ही सुद्धा अशा लेअरबाज अळूच्या परफेक्ट अशा वड्या करणार. चला मग आजच्या व्हिडिओला वेळ न करता सुरुवात करूया. तर अळूच्या वड्या करण्यासाठी आपल्याला हवीत अळूची पानं. तर इथे मी नऊ ते दहा इतकी अळूची पानं घेतलेली आहेत. तर हे बघा, ह्या टाईपची आपल्याला अळूची पानं घ्यायची आहेत. अळूची पानांचे दोन प्रकार असतात. आता ही मोठी अळूची पानं आणि गावठी पानं म्हणून दुसरी छोटी छोटी असतात, ती आमच्या गावाला भेटतात. तर मला आत्ता तरी इथं ही अशी मोठीच पानं भेटलेली आहेत. तर बघा काय करायचं आहे, पानाच्या पाठीमागच्या ज्या शिरा असतात ना त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. शक्य होतील तेवढ्या आपल्याला काढायच्या आहेत सुरीने. तर ह्या शिरा काढल्या नाहीत तर आपला जो अळूवडीचा रोल होणार आहे व्यवस्थित होणार नाही आणि आपली अळूवडी ही तेलामध्ये फुटली जाते, म्हणजे फसकली जाते. त्याच्यामुळे शक्य होतील तेवढ्या ह्या शिरा काढायच्या. आणि दुसरी स्टेप म्हणजे ते बघा, हे बेलणं घ्यायचं आणि त्यांनी आपल्याला अशा प्रकारे अळूच्या पानाच्या पाठीमागच्या शिरा आहेत त्या पूर्ण आपल्याला अशा लाटून घ्यायच्या आहेत. ह्यानी काय होतील, ह्या शिरा नरम होतात, मग आपल्याला आपल्याला हवा तसा रोल करता येतो. बघू शकता इथे व्हिडिओमध्ये मी दाखवते बघा. त्याच्यामुळे अशा ह्या दोन स्टेप आपल्याला करायच्याच आहेत. एक म्हणजे शिरा काढायच्या आणि दुसऱ्या म्हणजे ह्या शिरांना बेलण्याने लाटून घ्यायच्या. तर चला आता अळू वडीसाठी लागणार आपण बॅटर करणार आहोत. त्यासाठी इथं आपण बेसनचं पीठ घेतलं आहे, ते म्हणजे एका पानाला दोन चमचे असं मी इथं बेसनचं पीठ घेतलं आहे. आता अळूवडी कुरकुरीत होण्यासाठी इथं मी एक छोटी वाटी इतकं ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी तांदळाचं पीठ वापरलात तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला मी अगोदरच सांगितलं होतं ह्या अळूच्या वड्या आपण वेगळ्या पद्धतीत करणार आहे. ते म्हणजे हे बघा, ते म्हणजे आपण बेसन पीठ हे भाजून घेणार आहोत. बेसन पीठ भाजल्यानंतर हलकं होतं आणि आपली होणारी अळूवडी ही कमी तेलकट आणि खुसखुशीत कुरकुरीत अशी होते. हे बेसन पीठ मध्य आचेवरती चांगलं सात ते आठ मिनटं चांगला लालसर कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून खाली एका बाउलमध्ये काढूया. आता हे बेसन पीठ आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही फॅनखाली नेऊन ठेवलात तरीसुद्धा चालेल किंवा असं ठेवलात तरीसुद्धा चालेल. तर हे बेसनचं पीठ आहे ना ते थंड झालेलं आहे. मग आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस मिक्स करणार आहोत. ते म्हणजे घरात जे आपण लाल तिखट वापरतो ना ते इथं मी एक चमचा वापरलेला आहे. ह्याच्या अगोदर मी हिरव्या मिरचीच्या सुद्धा आळूच्या वड्या केलेल्या आहेत, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तो तुम्ही बघून घेऊ शकता. नंतर एक चमच धना पावडर, पाव चमच हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमच भाजलेली जिरेची पूड आणि नंतर एक चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. नंतर आपल्याला घालायचे तीळ. तीळ जरा इथं मी भरपूरच घातलेले आहेत, दीड चमचा इतके, कारण मला ते तीळ खूप आवडतात ह्या अळूच्या वड्यामध्ये. नंतर आपल्याला घालायचं ह्याच्यामध्ये गूळ चवीनुसार. तर इथं मी घालत आहे थोडा साधारण एक चमचाभर खिसलेला म्हणजे बारीक चिरलेला हा गूळ आहे. तुमचा जर मोठा गूळ असेल तर तो पाण्यामध्ये विरघळून घेतला तरीसुद्धा चालेल.
नंतर चिंचेचं कोळ आपल्याला एक वाटीभर इतका घालायचा आहे. ह्याने हो आपल्या ह्या अळूवड्या घशामध्ये खवखवत नाहीत, त्याच्यामुळे गूळ आणि चिंचेचा वापर करायचा. तुम्ही ह्याच्या ठिकाणी लिंबू पिळलात तरीसुद्धा चालेल. मग सगळे जिन्नस छानपैकी मिक्स केलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालत आहे. तुम्ही सुके जिन्नस असतात तेव्हाच कडकडीत दोन चमचे तेल गरम करून घातलात तरी चालेल, पण मी काय करते, सुरुवातीला छान असं बॅटर मळून घेते, कारण अगोदर चिंचेचं कोळ घातल्यामुळे हे पीठ ओलं झालेलं असतं, म्हणून मी तेव्हा तेल घालत नाही. मग आत्ता दोन चमचे इतकं तेल गरम करून घातलेलं आहे. तर आता तेल घातल्यानंतर आपल्याला छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पण तेल थोडंसं गरम आहे त्याच्यामुळे इथे बघा मी कसं करत आहे. पहिल्यांदा खाल्लं पीठ हे वरती घेते आणि मग सगळं जिन्नस म्हणजे हे पीठ सगळं छान असं मिक्स करून घेत आहे. बघा हे छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला हाताने, मस्त स्मूथ, कुठे गुठळ्या गाठी राहता कामा नये असं आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. आता हे पीठ झालं कसं ओळखायचं ते म्हणजे बघा इथं एखादी डिश प्लेट घ्यायची आणि त्याला पाठीमागे असं पीठ लावायचं. बघा ह्या टाईपचं आपल्याला पीठ झालेलं हवं, जास्त पातळसुद्धा आपल्याला करायचं नाही. तर आता आपण जी आळूची पानं बाजूला ठेवली ती शिरा काढून त्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. तर ती बघा पानं अशी आपल्याला पालथी घालायची आहेत, जी देठाची बाजू आहे ती, तर देठाची बाजू जी आपली देठ आहे ती आपण लाटून घेतल्यामुळे अगदी नरम झालेली आहेत, त्याच्यामुळे आपल्या होणाऱ्या अळूवड्या ह्या गोल होतात आणि मस्त अशा होतात, कुठेही सुटल्या जात नाहीत. तर बघा छान असं जे आपण बेसनचं बॅटर केलं ते लावून घ्यायचं आहे. जास्त जाड लावायचं नाही, असं पातळच लावायचं. तुम्ही जाड थरा थरा जर लावला बेसनचा तर होणारी अळूवडी ही नरम होते, कुरकुरीत क्रिस्पी अशी होत नाही, म्हणून पातळच असा थर लावायचा. बघू शकता इथे मी कुठे ठेवलीसुद्धा नाही जागा न लावता आणि जास्तीचं सुद्धा लावलं नाही, अगदी पातळ असा थर लावलेला आहे. इथं मी पानंसुद्धा कशी ठेवत आहे ते सुद्धा बघून घ्या. अगोदरचं एक ठेवलं आणि नंतर हे तिसरं पान, म्हणजे एकावर एक तीन पान ठेवलेले आहेत आणि अजून मी ह्याच्यावरती एक पान ठेवणार आहे, ते म्हणजे मध्ये ते ठेवायचं आपल्याला हे चौथं पान. तर हे बघा हे असं आपल्याला मध्ये ठेवायचं आहे. तर बघा अशा प्रकारे हे चार ते पाच आपण आळूची पानं वापरली ना तर आपला होणारा लो रोल हा जाडसर होतो आणि आळूच्या वड्या मस्त अशा लेअरबाज होतात, त्याच्यामुळे ह्या पद्धतीत करायचं. बघा इथं मी बेसन पीठचं बॅटर कसं लावून घेतलं. आपल्याला दोन्ही बाजू ज्या आहेत त्या मधोमध अशा आणायच्या आहेत, इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. मग ह्यालासुद्धा आपल्याला थोडंसं बेसनचं बॅटर लावायचं आहे, म्हणजे हा रोल सुटायला नको म्हणून ह्या पद्धतीत लावायचं आहे. जाड लावायचं नाही, पातळच आपल्याला थर लावायचा आहे. मग आता आपल्याला रोल कसा करायचा आहे बघा. पुढचा जो भाग आहे तो आपल्याला तो सुद्धा अशा प्रकारे दुमडून घ्यायचा आहे. मग आता आपण ह्याचा रोल करणार आहोत, त्यालासुद्धा आपल्याला बेसन पीठ लावायचं आहे, म्हणजे रोल छान चिटकला जाईल. तर रोल हा बघा दाबूनच करायचा आहे.
तर
ह्याच्यामध्ये हवा भरली, कुठेही रिकामी जागा राहिली मध्येत, मग जेव्हा आपण अळूच्या वड्या तळतो तेव्हा त्या तेलामध्ये सुटल्या जातात, त्याच्यामुळे हा रोल करत असताना नेहमी दाबूनच करायचं, म्हणजे घट्ट असा आपला हा रोल झाला पाहिजे. बघू शकता तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत असेल मी किती घट्ट असा हा रोल करत आहे. बघा मस्त गोल गरगरीत इथं आपला अळूवडीसाठीचा रोल तयार झालेला आहे. आता अशा प्रकारे आणखीन एक रोल मी करून घेत आहे. तर बाकीच्या पानाचा तो सुद्धा करून घेतलेला आहे. बघा घेतलेल्या ज्या अळूची पानं होते त्याच्यामध्ये दोन रोल झालेले आहेत आणि बेसनचं बॅटरसुद्धा परफेक्ट बरोबर असं झालेलं आहे.
तर आता तुम्ही असं कटिंग करूनसुद्धा तळून घेऊ शकता, पण मी तर वाफलून घेणार आहे. त्याच्यासाठी बघा कढईमध्ये खाली पाणी उकळवायला ठेवलेलं आहे, वर चाळण ठेवून त्याला तेल लावून घेतलेले आहे. मग जे आपण अळूचे रोल केले ते आपल्याला ह्याच्यावरती नेऊन ठेवायचे आहे. तेल लावल्याने रोल निघताना सहज निघला जातो, खाली चिटकून बसत नाही. मग ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला बरोबर दहा मिनटं हा शिजवून घ्यायचा आहे. बघा दहा मिनटं झाल्यानंतर मी झाकण काढलं. आता शिजलाय कसं ओळखायचं, ह्याला बोट लावायचं. हे बेसनचं बॅटर आपल्या हाताला चिटकत नाही, म्हणजे हे शिजलंय असं समजायचं. गॅस हा मी मध्यमच ठेवलेला होता. आता ही चाळण खाली काढून घेतलेली आहे, पण आपल्याला थंड झाल्यानंतरच हे चाळणीतनं रोल बाहेर काढायचे आहेत आणि थंड झाल्यानंतरच ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल. आता हे वाफवल्यामुळे तुम्ही हाय अशा खाल्लात, वरण भात ह्याच्यासोबत ह्या वड्या खाल्लात तरीसुद्धा खा खायला खूप छान चविष्ट अशा लागतात, तळण्याची काहीच गरज नाही आहे. तर बघा अळूच्या वड्या इथं तुम्हाला बघूनच समजत असेल, परफेक्ट अशा झालेल्या आहेत, कुठेही सुटलेल्या वगैरे नाही आहेत. तर आता मी तर इथे बघा शॅलो फ्राय करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय करू शकता, म्हणजे जास्तीचं तेल टाकून तुम्ही तळू शकता. तर इथं मी फक्त दोन चमचे तेल घातलेलं आहे पॅनमध्ये आणि ह्याच्यामध्ये अळूच्या वड्या ह्या आपण केलेल्या सोडत आहे. गॅस हा मध्यम टू लो करायचा आहे, म्हणजे होणाऱ्या आपल्या अळूवड्या ह्या कुरकुरीत होतात. तर बघा काही जणांना तेलकट ऑइली जमत नाही, त्यांच्यासाठी मस्त अशी ही रेसिपी आहे. फक्त दोन चमचे तेलामध्ये आपल्याला ह्या अळूच्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघा दोन्ही बाजू छान आपल्याला लालसर क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हो पण रेसिपी सांगण्याच्या नादात विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे हो, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. बघा दोन्ही बाजू छान अळूवडीच्या क्रिस्पी लालसर गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. मग ह्या काढून घेतलेल्या आहेत. बघा कलर किती छान आलेला आहे, मस्त आपल्या लेअर बाज इथं कुरकुरीत कमी तेलकट आपली अळूवडी तयार आहे. आणि आवाज बघून घ्या, बघा एकदम कुरकुरीत आहे का नाही, आणि लेअरसुद्धा बघून घ्या. त्याच्यामुळे एकावर एक पानं ठेवून मस्तपैकी तर आज आपण वेगळ्या पद्धतीत अळूच्या वड्या केलेल्या आहेत. तुम्ही ह्याच्या अगोदर ह्या पद्धतीत केल्या का कधी, मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा आजची रेसिपी आवडली का, आणि हो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असे छान रेसिपी घेऊन येत राहील, तुम्ही पटकन सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.